जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष उलटून देखील नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील नागरिक मूलभूत हक्कापासून वंचित, आजही अनेक गाव पाड्यातील नागरिकांना रोजच्या दळणवळणासाठी करावी लागत आहे पायपीट. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बाहुल जिल्हा असून जिल्ह्यातील सहा तालुक्यांपैकी दोन तालुके दुर्गम भागात असून स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्ष उलटून देखील या दुर्गम भागात आजही अनेक गाव पाड्यांना जोडण्यासाठी रस्ते नसून स्थानिक आदिवासी बांधवांना अनेक किलोमीटरचा प्रवास पायी करावा लागत आहे, असाच एक प्रकार समोर आला आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आमश्या पाडवी एका कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना या आदिवासी महिला डोंगरावर पायी चढताना दिसल्या, त्यानंतर त्यांना विचारपूस केली असता या आदिवासी महिलांना रोजच्या दळणवळणासाठी अशीच पायपीट करावी लागत असल्याचे त्यांनी सांगितले. आज आम्ही सत्तेत जरी असलो तरी शासनासमोर ही परिस्थिती मांडण्याची जबाबदारी आमची आहे. या भागात खुटलेला विकास भरून काढण्याची जबाबदारी आमच्यावर असून सरकारने देखील या दुर्गम भागातील नागरिकांकडे लक्ष द्यावे अशी मागणी शिंदेंची शिवसेनेचे आमदार आमश्या पाडवी यांनी केली आहे. या संदर्भात धडगाव अक्कलकुवा विधानसभेचे आमदार आमश्या पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पण या सत्याहत्तर वर्षामध्ये अजूनही बघा रस्ते नाही, पाय होऊन जात आहे. आणि म्हणून आमची एकच आहे, शासनामध्ये सुद्धा आम्ही जरी आज आहे तरी हा आझादीला सत्याहत्तर वर्षामध्ये या भागातली हे व्यवस्था करून ठेवली आहे. आणि म्हणून आम्हाला या भागामध्ये जास्तीत जास्त आपल्याला काम करून घ्यायचे आहे.
अरे हेली काय जागे का उभं राहतो काय गरज आहे का उभं करायची?
कारण आज बघायला गेलो तर काय परिस्थिती आहे, आज आपल्यासमोर हे महिला पाय पाय जाऊन राहिलं आणि ते जाण्यासाठी रस्त्याचं सुद्धा तुम्ही माहिती घ्या. कारण देश सत्याहत्तर वर्षा आपण आझादी महोत्सव सादर करतो आहे आणि आमच्या धडगाव आणि अक्कलकुवामध्ये हे परिस्थिती आहे. आणि पायदल इथे आलो आहे, कारण जाण्यासाठी रस्ते नाही आहे आणि म्हणून पाय पाय चालून आम्ही ते एक शाळेच्या उद्घाटनाला जाऊन राहिलो. आमचे शिक्षणाधिकारी सुद्धा आहे, नगराध्यक्ष बिजूदादा, आम्ही सर्व जे पाय पाय चढून राहिलो, कारण जाण्यासाठी रस्ता नाही. आता हे आला आहे तर पावसामध्ये काय हालात असेल.